नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Sudarshan नगरी Digras येथे चंपाषष्ठी महोत्सवाचे आयोजन. श्री दत्तात्रेयेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवस्थान सुदर्शन नगरी Digras येथे चंपाषष्ठी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त उद्या दिनांक दोन डिसेंबर रोजी घटस्थापना व मार्तंड विजय ग्रंथाच्या पारायणास प्रारंभ होणार आहे. तर सहा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता देवाचा अभिषेक, सात वाजता आरती, दुपारी दोन वाजता श्री खंडेरायाचा श्री रुद्राभिषेक, दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी वनस्पती अभिषेक, ती चार वाजून तीन तीस मिनिटांनी देवाचा तेलवन विधी, सायंकाळी पाच वाजता दत्तात्रेय महाराज यांच्या हस्ते ओम होम यज्ञ, सायंकाळी सहा वाजता महानैवेद्य, लगेच डफ आरती, रात्री दहा ते दोन खंडेरायाचे जागरण. तर शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता पालखी सोहळा, अभिषेक, आरती, मारुती भेट, दुपारी बारा वाजतापासून महाप्रसाद आहे. वरील सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.